नाही तर पायी पायी चालली का?
हा, इथं थांबल ना वरती.
हा, पाय पाय. गाडीला काही ना जास्त लोड असल्यामुळे ना त्याच्यामुळे गाडी चढत नाही.
गाडी लोड जास्त आहे.
हा, लोड जास्त आहे.
नमस्कार.
बाबा नमस्कार, माजी पोलीस पाटील नमस्कार.
हा घ्या, नमस्कार.
काय म्हणताय?
काय नाही, आमचं काय म्हणणे आहे, रस्ता बेकायदे, रस्ता खराब, शेकड्यांनी माणसं मरण्याचा संभव आहे.
एस टी खराब.
आणि पाय धरण व्हावा, पाण्याची गैरसोय आहे. माझे जवळजवळ एकसष्ट झाल्यापासून नेहमी मी धरणासाठी भांडतो, पण त्याचा न्याय काय केंद्र सरकार?
नाही नाही, आता तुम्ही एसटीतनं का उतरले?
एस गाडी चढत नाही, गाड्या खराब पाठवतात.
गाडी चढत नाही, लोड जास्त असल्यामुळं, त्याच्यामुळं खाली उतरलं म्हणून गाडी चढली. लोड खरा उतरताना साठ सत्तर माणूस उतरलं.
किती माणसं खाली उतरले? कुठला घाट आहे हा?
हा मुताळणे घाट, उदापूर दरा, मुताळणे घाट,
मुताळणे.
गाडी चढत नाही.
हा,
गाडी चढत नाही. रस्ता चांगला नसल्यामुळं, चढाचा असल्यामुळं डेपोमधून गाडी पासिंग झाली तरच इकडे आणतात. आणली तरी डेपो मॅनेजर गाड्यानो, कोपऱ्या मांडव्याच्या गाड्यानो लक्ष देत नाही. धन्यवाद, धन्यवाद.
आता हे किती वेळा असं घडले? आज पहिलीच वेळ आहे का?
असं नाही नाही, कायमच आहे
भरपूर वेळा कायमच आहे, भरपूर आहे,
ही समस्या कायम आहे.
ही समस्या, कायम आहे.
कायमच आहे. परत जेड पी अध्यक्ष आपले देवराम लांडे साहेब नाही का, त्यांनी पण ही समस्या मांडलेली आहे.
वेज कार्नेर बदलावं, रुंदीकरण व्हावं, एवढी आमची मान्यता तुम्ही केली तर फारच धन्यवाद होईल.
फक्त तिकडनं नारायणगाव डेपोमधनं ना खराब गाड्या दिल्या जातात तिकडलं.
आणि टायमिंगला गाड्या कधी पाठवती नाही.
टायमिंग लगेच टायमिंग
आता ही कुठली गाडी? गाडीचं काय?
ही कोपरा गाडी अडीचला येणारी, ते नंतर साडेचारला येणार खाली.
कोपरा अडीच.
आणि पाण्याचे प्रश्न गहन आहे. आमच्या आश्रमशाळेला पाणी नाही, प्रकल्प टँकरला परवानगी देती नाही, तर ते शाळा बंद होईल ना. आमची जास्त लोक असली ती खाली ठेवतो.
वाणी साहेब,
हां
हा, तेव्हा इकडे जर तुम्ही चांगल्या गाड्या पाठ हा.
वाणी साहेबांकडे द्या, वाणी साहेबांकडे द्या सांगतो मी.
हा साहेब बोला ना साहेब.
वाणी साहेब, ते ओतूरचे एक पत्रकार आहेत बोरकर म्हणून,
हां हां,
त्यांना फोन करून आहे ना तुम्ही लगेच विचारा की आरगडे साहेबांची तुमची परवा काय चर्चा झाली तीन दिवसापूर्वी.
नाही नाही बोरकर
त्या कोपऱ्याच्या गा ऐका दोन मिनिटं माझं फक्त ऐकून घ्या.
बोला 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 बोला.
एस टी गेली आपल्याला ठेवला
एक्क्याऐंशी सतरा गाडी दिली होती, म्हणजे ती गाडी नाशिकला चालते, ती त्या कोपऱ्याच्या घाटात टर्निंगला खाली टेकली आणि त्याचे मागचे रॅप्टर तुटले.
बरं, हो हो
म्हणजे चांगली गाडी जर दिली मी तर त्या गाड्या त्या घाटात टेकतात. तिथं त्या फोर्टीच्या गिअरच्याच गाड्या लागतात, तिथं एम एस बॉडी चालत नाही.
सर पण गाड्यावर चढत नाही, मग काही प्रवाशांना खाली उतरावं लागतंय.
हा, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, मी सहमत आहे. पण ह्या ज्या गाड्या आहेत ना एम एस बॉडीच्या, ज्याला ताकद जास्त आहे, त्या गाड्या दिल्या की त्या गाड्या त्या घाटात टेकतात.
मग आता हा मार्ग कसा सोडवायचा?
त्याला त्या फोर्टीच्या गिअरच्याच गाड्या लागतील.
समस्या ठीक आहे साहेब, जरा काळजी घ्यायला अशी अपेक्षा.
हो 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 ठीक आहे.
ओके, धन्यवाद. बाबा काय म्हणतात? बाबा बोला.
अहो, गाडी जसे चालू झाले अशीच परिस्थिती आहे. तुम्हाला सर चांगले अनुभव आहेत. का काही वेळी हे पत्रकार पण त्यांच्याकडे गेलो, ते बातम्या काही व्यवस्थित देती नाही. तुमची नजर फ फसवणूक करताना गाडी नेहमी पासिंग करून पाठी जा.
साहेब ठीक आहे, धन्यवाद.
हा sir, okay okay, thank you.
आणि साहेब तुमची काही नाही माझी.
काय म्हणले
ते मागच्या वेळेस गाडी तिथंच अं, जाती ना, बंद झालती ना गाडी तिथं. अख्खे प्रवासी म्हणजे लोकच जाते डायरेक्ट.
बाबा? म्हणजे आम्ही तुमच्या समस्या सोडवतो, चूक आहे का आमची?
नाही नाही, तुम्ही आमच्या समक्षेसाठी गावोगाव येतात, डोंगरातून तुमच्या पण गाड्या तापतात, तुम्ही उभे राहतात, तुम्ही रस्ते नेहमी पकतात.
तुम्ही म्हणता पत्रकार बातम्या चांगल्या नाही करत, आमचं काही चुकतंय का
जे काय पेपरच्या बातम्या आहेत ना ते खोटे देतात, कधी इकडे येते नाही, खाली जाऊन बसतात आपले आणि तिथं कोणतरी भेटला म्हणजे तेवढे आपले बोलतात आणि तेवढी बातमी देतात. आमचे पाण्याचे प्रश्न आणि धरणाचे प्रश्न सोडावा आणि वेज कारणे हा बदलावा.
बाबा? आता आमदार कोणी माहिती का?
आमदार सोनवणे
त्यांच्याकडून काय अपेक्षा?
त्यांच्याकडून रस्त्यासाठी तर ते म्हणतात तुमचे टक्केवारी गावातली केल्यानंतर गाववारी टक्केवारी भेटली, तुमचं मतदान नाही, आमच्याकडे कोण लक्ष देणार?
म्हणजे मत दिल्यावर रस्ते करायचे असं म्हणणं का त्यांचं.
खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे कधी गावाला भेट दिले? त्यांनी आज काळजीने खासदारांनी प्रत्येक गावाला दुर्बळ भागामध्ये भेट द्यावा. अजूनही बी निवडून आल्यावरून कधी भेट दिलेली नाही. धन्यवाद.
तुम्हाला युवकांना काय अपेक्षा आहे शरददादाकडनं, खासदार कोल्हे साहेबांकडून?
नाही नाही, शरददादांनी काय करायला पाहिजे, हे रस्त्याचं काम करायला पाहिजे. हे जे टर्नल आहे ते वाढवायला पाहिजे.
हे टर्न सुधारवायला पाहिजे मेन, कारण इथं नवी गाडी आणली तर ती बंदच पडते इथं.
मी ऐक, हे रस्त्याचं टर्नल हे वाढवायला पाहिजे.
धोकादायक वळण आहे.
धोकादायक वळण आहे.
धोकादायक वळण.
एकतर जे एस ट्या गाड्या येतात त्या ह्या रस्त्याला ज्या बसतील गाड्या,
आता त्या बा तिथं तिथं पण आपण मोठं टर्न करू शकतो. इथं तर काही एवढी जागा नाही, पण तो टर्न मग
ज्या गाड्यांचं ह्या या रस्त्याला जी कॅपॅसिटी आहे ना त्या गाड्या इथं पाठवायला पाहिजे. आता ते साहेब काय म्हणले का, आम्ही एक नवी गाडी पाठवली होती बरोबर, पण ती गाडी ह्या रस्त्यात बसत नाही, ती मोठी गाडी आली.
हम्म मोठी गाडी.
मेन हा मेन मुद्दा हा आहे.
ठीक आहे, ठीक.
अजून काही?
धन्यवाद. सावकाश बाबा.